समाज तुम्ही उन्हात पावसात कशाचा विचार नाही करत. मायबाप समाजानो, तुमच्यासाठी पोरग सुद्धा विचार नाही करत कशाचा, मरायचा सुद्धा विचार नाही करत, मरायचा सुद्धा विचार करून पुढच्या लढाई जिंकायच्या. मला फोन आलेले, ऊन पडलंय, म्हणलं मी तुला फोनावाल्या सांगितलं, खात्री सांगतो वा, एक बी मराठीच्या असा लावलात माघारी जाऊ शकत नाही. आणि आबा मी तुम्हाला मायबाप म्हणलं तुम्हाला खरं बोलतो, या चाबऱ्यानेच उशीर केला, लय चाबरी आहे. ये मला रोज फोन करून सांगितलं बाजार आहे आमचे सणाचा पोरून आहे. मग मी काय करू, मी सकाळीच रेडी होतो. मला माहित होतं बीडचा काका कसा आहे, त्यांना जर दहाचा टाइम दिला ते नऊलाच हजर राहते, त्यांना बारा दिला ते अकराला तयार असते, आणि मग आपण संध्याकाळी ब्या तरी हलत नाही. पण म्हणलं आता कुठं बैठका दिली नाही, आपण वेळेवर जाऊ. हे म्हणले आमचा बाजार आहे, थोडं उशिरा. म्हणलं बरं उशिरा, आता माझ्याकडे काय चूक आहे. मग समाज गर्व वाटावा असं काम करतायत. मी तुम्हाला सांगतो, नुसतं हे बीडचं बघून रातभर सरकारला ध्यानाला लागल्या म्हणून समजायचं. बेजार नुसते बेजार होणार. अन्न संध्याकाळी घ्यायचे, मुंबईत गेल्यावर बेजार होईल, त्याला काय जावं, चलो मुंबई. एकोणतीस ऑगस्टला फाईटच आहे आता जमून. भेडीत येत भेडीत येत मला म्हणते बा, तुला हानीन. म्हणलं मला अरे असतं तर जाऊ द्या लांब, तुम्ही आई बहिणीच्या डोक्याच्या चिंदाड्याकडे रक्त गाळलंय, रक्ताच्या हरुळ्यात माझ्या माय बहिणी टाकल्या तुम्ही, त्या बारीने तुम्ही नुसतं पोर डवचून दाखवा काय मराठ्याची अवलाद आहे तुम्हाला दाखवतो आम्ही. आपल्याला शांततेत जायचंय, शांततेत करायचंय. पण इथं आल्यावर गोष्ट कळाली मला, डीजेवर नुसता पखरच वाजत होता, गाणं एक वाजाना. मला आणि माझ्या समाजाला काय अडचण नाही, डीजे नाही वाजून दिला तरी पण. पण कोण डीवायएसपी साहेब यांना त्यांना सांगतो, सत्ता बदलत असती, येत असती, जात असती, ध्यानात ठेवा.
आणि मी त्या खुनशी अवलादीचा आहे. मह्या जर एखाद डोक्यात बसला त्याचा बाजार उठितो मी. दमफमकी नाही देत, समजून सांगतोय. नसता आता आमचा बंद डीजे बीड जिल्ह्यात नुसता डीजे वाजू द्या, आता दुसऱ्या कोणाचा मग सांगतो तुम्हाला. डीजे मध्ये दहशतवादीच्या बंदूक आहेत काय? अरे आपले लेकर येत, आरडत येत, ओरडते, थोडासा आनंद व्यक्त करते. डीजे वाजू नका, नाही वाजायचा काय केला पण ते काय पखा चालू त्याच्यावर ढांबाडा ढांबाडंग ढांबाडंग झालं. आणि डीजेवर थोडं बोट चालतंय आमचं. बंद तर बंद. पुढचा काळ ध्यानात ठेवा, जशाला तसा नेम लावा लागेल. आता डीजे कुठं कुठं वाजतो ना, बाय होत असतो. आणि त्याच्याही पुढचं सांगतो, विनाकारण कशाला लोक डवचिता? चाललंय ना शांतते आमचं. आम्ही आमच्या लेकराला आरक्षण मागतो. डीवाय साहेब कोण आहे मला माहित नाही, तुमच्या लेकराला लागन. जागेवर सस्पेंड होता तुम्ही, जागेवर रिटायर. रिटायर म्हणायचंय मला, सस्पेंड आलं रिटायर नाही का? जिथं लागला तिथंच मरपण होस तर तिथंच राहतो, बढतीच मिळत नाही. आणि तुला बढती मिळाव म्हणून पठ्ठ्या लढतोय यो. आणि समजा दुसऱ्याचा असला तर कुठं ना कुठं तरी असं होणारच आहे. आता कुठंतरी जे वाजणारच आहे. गावागावात लोक आहेत आमच्या, गावागावात नुसता डीजे वाजून मला कळू द्या, मी बेगंड्याचा आहे. माझ्या जातीला विनाकारण जर टोकरील ना मी सोडित नाही. यायचं देवले तर फणस त्याच्या असले चिल्लर चाय करायला लावतो होय डीवायएसपी. मराठीचे डीजे बंद पाडन, कुठं काहीच करण. शांततेत जात हे मई, शांततेत मै जात मागणी करती. तुम्ही विनाकारण लढवचिता. डीजे काय विषय करावं? आपण किती उंचावरच्या पावरचे पदाधिकारी येत, अधिकारी येत. डीजे का विषय का मराठीना छेडायचा? दंगल घडायची होती काय बीड मध्ये तुम्हाला देवेंद्र फडणवीस ऐकून? तुम्ही डीजे बंद म्हणायचा आणि त्यांनी करायचा नाही, मग तुम्हाला लाठीचार्ज करायचा काय? नका भानगडीत पडू. पोलीस जरी असला तरी तुम्ही आमच्याच लेकर, आम्ही तुमचे, त्या भानगडीत नका पडू त्या देवेंद्र फडणवीस ऐकून. कारण सत्ता बदलणार आहे कधी ना कधी तरी.
त्यावेळेस आम्ही नाव ध्यानात ठेवू, कारण मला इतक्या वेळ तुमच्यावर बोलायचं नव्हतं, पण ते जिवारी याच्यासाठी लागलं. साध्या गाण्याचा विषय लय एखादी केस करायचे बुवा, त्याला बघून घेतलं असतं मग वकील लावले असते आम्ही. डीजे करण तो याकडे बघूयाच घेईन, ही भाषा चांगली नाही. मला ह्या विषयावर बोलायचंच नव्हतं, कारण मला तो विषयच नाहीये. परंतु विनाकारण काहीतरी ते देवेंद्र फडणवीस ऐकायचं आणि लोकांना त्रास द्यायचा, हे चांगलं नाही ना. माझ्या मार्गातून तुम्हाला पोलिसाला काही त्रास आहे का? एकाही पोराला सांगा तुम्ही यांच्यापासून त्रास आहे. मग विनाकारण काही देवेंद्र फडणवीस ऐकायची गरजच नाही. आज तुम्ही त्याच्यावर बोलता ना आम्हाला, आम्ही भोगू, हा आम्ही भोगू, पण कधी ना कधी जर सत्ता पलट झाला, जाऊन जाऊन महाराष्ट्राच्या बाहेर जाशील, मी नाही सोडणार. मग हे चांगलं नाही. देवेंद्र फडणवीस साहेब, त्या बिचाऱ्या डीवायएसपीच्या हाताने का करू नको बाबा. तुला काय करायचं ते मी मुंबईत यायलो ना, त्या बिचाऱ्या डीवायएसपीला कशाला अडचणीत आणतो? मी यायलो मुंबईला, आपण भेटू, घरापुढेच आहे मी, बघू अद्दम एका माय अद्दम आहे. विनाकारण नाही टाकायचं. मराठा जात ही शांत आहे आणि शांततेतच काम करत. अँब्युलन्स आणि रस्ता देत, पोलिसाला अडचण आहे पाण्याच्या बाटल्या देत. केलंय आम्ही ते आंतरवाली दोन करोड पेक्षा जास्त माठे आले होते. पोलीस बांधवात एवढा सुद्धा त्रास होऊ दिला नाही आमच्या बांधवांनी. लिंबाच्या झाडाखाली बसा म्हणून सांगितलं, जेवण आम दिलं. आम्ही नाही विचार केला. आमच्या लेकराबद्दल इथं वाईट विचार करू नका. तुम्हाला सगळ्या पोलीस अधिकाऱ्यांना हात जोडून शेवटची विनंती आहे, माझ्या लेकराला त्रास देऊ नका. आम्हाला माहिती आहे तुम्हाला देवेंद्र फडणवीसांचे आदेश, त्याला मी आहे ना, आरक्षण नाही दिलं ना, जाऊन दे आता मुंबईत गेलो सांगतो.
इथून कशाला आधी आधी पळत होती, पळापळी सुरू झाली, तुम्हाला माहित नाही. दिसतंय फक्त मराठ्यांची दखल घेतली नाही, लक्ष दिलं नाही, पण आतून अशी फाटली. त्यात काल एक मित्र आलता माझ्या, त्यांनी सांगितलं मला, देव सांगून मीडियात नाव म्हणलं, मला जाऊ देवा, म्हणलं मला काय देणं घेणं नाही, माझ्या समाजाच्या मागण्या आहेत, त्याची अंमलबजावणी करा, मी येतो. आम्हाला काय मुंबईला हौस नाही, माझ्या लेकरा बाळाच्या आयुष्याचा प्रश्न आहे म्हणून मला मुंबईला यायचं. तुम्ही मागण्याच्या अंमलबजावणी, आम्हाला काय करायचं मुंबई, इथूनच गुलाल टाकू मंत्रालयावर आम्ही, गेला तर गेला, नाही गेला नाही गेला, पण फेकू इथूनच काय त्याला. आपण आता एखादा गोळा देऊ जाईल ना ताकदीनं लांब, हा आम्ही इथून फेकू, काय अडचण नाही. द्या आमच्या मागणीची अंमलबजावणी करा. आणि देवेंद्र फडणवीस ऐकून शेवटची पुन्हा एकदा हात जोडून पोलीस बांधवांना विनंती करतो, राज्यभरातल्या लेकरा बाळाला माझ्या त्रास देऊ नका, विनाकारण कायदा सुव्यवस्था बिघडल असं काम तुम्ही कोणचं करू नका. तुम्हाला लईच लईच कंडा असा समजा तुम्हाला एखाद्याला, तर ते मुंडेचे आरोपी धरा, महादेव मुंडे, ते दाखवा जरा धरून मला. मी बीडच्या एस पी साहेबाला माहिती, मी ती सहकार्य करणारा माणूस, त्यांना पक्का माहिती. मी एकदा एखाद्या गोष्टीत सहकार्य करेन म्हणलो आणि माझा मराठा समाज सहकार्य करेन मला तर शंभर टक्के करतो. आजची केलेली चूक देवेंद्र फडणवीसची ऐकून करायला नव्हती, कारण डीजे म्हणजे हे दहशतवाद्याचं हत्यार नाही. ठीक आहे, डीजेचं मी आता ते बघतो, मी फडणवीस साहेब दोघ जण बघतो ते विषय काय ते, तेव्हा आता कटला. मराठ्यांना एक सांगायला आलोय, हे प्रत्येक घराघरातल्या राज्याच्या मराठ्यांनी आता लक्षात ठेवा, एकोणतीस ऑगस्टला आपल्याला मुंबईला जायचंय, सत्तावीस ऑगस्टला आपण सकाळी दहा वाजता आंतरवालीतून निघतोय. मुंबईला सगळ्यांनी शांततेत जायचंय, आरक्षण घेऊन येताना शांततेत आपण आपल्या घरी यायचं. समाजाला डाग लागण्याचा एकही पाऊल मराठी उचलायचं नाही. तुमच्या लेकराला मोठं करायचं, त्याला मला उंचीवर न्यायचंय. माझ्या समाजाचे खाली मान होईल असं एकही पाऊल मराठ्यांच्या पोरांनी उचलायचं नाही. कोणी दगड करायची नाही, कोणी जाळ करायची नाही. आजची अत्यंत महत्वाची बैठक आहे.
या बीड जिल्ह्यात नगरीतून राज्यातल्या सगळ्या मराठ्यांना सांगतो, तो शब्द आता कायम ठेवा. लेकरा बाळाचा आणि समाजाचं आयुष्याचं वाटोळं झालंय, पुढच्या काळात ते होऊ देत नाहीये. मुंबईला सगळ्यांनी शांततेत जायचंय, कोणी दगडफेक जाळपोळ करायची नाही. एक महत्वाचा मुद्दा. दुसरा, आपल्या शेजारी जरी कोणी जाळपोळ की दगडफेक केली, एकाने सुद्धा पळायचं नाही, त्याला उचलायचं आणि पोलिसाच्या गाडीत फेकायचं. जाळपोळ दगडफेक करणारी ती आपल्या संघ आलेली पैदास नाही, लक्षात ठेवा. सरकारने षडयंत्र करून ते लोक आपल्यात घातलेत. वेळ पडली तर त्यांना आपल्या घोषणा द्यायला होतील. ती गढूळ अवलाद माया घोषणा द्यायला बसली, सरकारला देईल, आपल्याला खुश करण्यासाठी वेगळ्या वेगळ्या घोषणा देईल आणि त्यांचेच लोक पाठवलेले म्हणते फडणवीस येत नाही, हाना दगड ते म्हणू शकत, त्यामुळं ते आपलं नाही.